नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गोडगाणी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. चालकांचे ऑनलाईन कंपन्याविरोधात प्रतिकारात्मक झेंडावंदन. आरटीओ कार्यालयाबाहेर झेंडावंदन. ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांकडून वारेमाप कमिशन उकळून चालकांची मुस्कटदाबी केली जात असून या विरोधात भारतीय गीग कामगार मंच आणि उबाठा वाहतूक सेनेच्या वतीने कल्याण आरटीओ कार्यालयासमोर प्रतिकारात्मक झेंडावंदन करण्यात आला.
आपल्या हक्कासाठी यापुढे देखील आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी भारतीय गीग कामगार मंचचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर यांनी दिला. यावेळी प्रतिक्रिया देताना डॉक्टर केशव क्षीरसागर यांनी सांगितले, ते म्हणाले, दुर्दैवाने संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या रिक्षा आणि कॅब चालकांना जे झेंडावंदन आरटीओच्या आत होते ते आपलंसं वाटत नाही. आमच्या हक्काबद्दल आरटीओमध्ये संपूर्ण राज्यातल्या काहीच ऍक्टिव्हिटी होताना दिसत नाही. मी एक साधी मागणी करतोय की आम्हाला आमच्या हक्काचे दर मिळावेत आणि तेच दर मिळावेत जे आम्हाला आरटीओने दिलेले आहेत. परंतु आरटीओ जे दर जाहीर करते तेच आम्हाला मिळत नाही. त्यामुळे आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत. आरटीओ आणि सरकारला दाखवण्यासाठी आज संपूर्ण आरटीओच्या बाहेर सर्व चालक आज झेंडावंदन करत आहोत. आंदोलन तर आम्ही योग्य वेळी योग्य प्रकारे करूच. गरज पडल्यास येत्या काळात आम्हाला आमचे हक्काचे दर मिळालेच नाही तर आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार आहे, ते आम्ही करू. ऑनलाईन ॲपवरती काम करणारे रिक्षा आणि कॅब चालक दोघेही या आंदोलनात सहभागी आहेत. दोघांचे प्रॉब्लेम सारखेच आहेत. प्रत्येक जिल्हा जिल्ह्यात चौकात चौकात संघटना आहेत. त्यांना वाटतं आपली मक्तेदारी आहे. इतिहासात एवढे रिक्षा चालक आंदोलन पुढे घेऊन जात आहेत. अशा प्रकारे भारतीय गीग कामगार संघाचे अध्यक्ष क्षीरसागर यांनी स्वातंत्र्यदिनी आपली मागणी सरकारसमोर ठेवत आंदोलनाचा इशारा दिला.
दुर्दैवाने आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या रिक्षा आणि कॅब चालकांना जे झेंडावंदन आरटीओच्या आतमध्ये होतं ते आपलंसं वाटत नाहीये, कारण की आमच्या हक्कांबद्दल तर आरटीओमध्ये संपूर्ण राज्यातल्या काहीच ऍक्टिव्हिटी होताना दिसत नाहीये. आम्ही एक साधी मागणी करतोय की आम्हाला आमच्या हक्काचे दर मिळावेत आणि तेच दर मिळावेत जे आम्हाला आरटीओने दिलेले आहेत, परंतु जे आरटीओ स्वतः दर जाहीर करतंय तेच दर आम्हाला मिळत नाहीयेत. त्यामुळं आम्ही आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत हे आरटीओला आणि सरकारला दाखवण्यासाठी आज संपूर्ण सगळ्या आरटीओच्या बाहेर सगळे ड्रायव्हर लोक एकत्र येऊन आज झेंडावंदन करतो आहोत. आंदोलन तर आम्ही योग्य वेळी योग्य प्रकारे करूच, गरज पडल्यास. जर का या येत्या काही दिवसांमध्ये आम्हाला आमच्या हक्काचे रेट मिळाले नाही तर आंदोलन करण्याचा पण आमचा अधिकार आहे तो आम्ही करूच, पण सुरुवात आज या अधिकाराने करतोय की झेंडावंदन आम्ही आमच्या आरटीओच्या बाहेर करू शकतो. ऑनलाईन ॲप्सवरती काम करणारे रिक्षा आणि कॅब चालक दोघंही या आंदोलनात सहभागी आहेत आणि या दोघांचे प्रॉब्लेम सेमच आहेत. आजपर्यंत असं व्हायचं की रिक्षा चालकांना वाटायचं की आपले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, कॅब चालकांना वाटायचं आपले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, चौका चौकामध्ये संघटना आहेत, त्यांना वाटतं आपली मक्तेदारी आहेत. इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण राज्यातले रिक्षा आणि कॅब चालक एकत्र येऊन हे आंदोलन पुढे नेतात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.